savitribai phule मुलींच्या वसतिगृह येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक संपन्न. भारतातील पहिली स्त्री शिक्षिका, भारतीय समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ तसेच कवयित्री असलेल्या सावित्रीबाई फुले यांनी भारतीय स्त्रीवादाची जननी मानत पती ज्योतिराव फुले यांच्या समवेत त्यांनी भारतातील महिलांचे हक्क मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. जाती आणि स्त्री पुरुष समानतेला महत्त्व देत अन्यायकारक वागणूक दूर करण्याचं काम त्यांनी केलं. महाराष्ट्रातील समाज सुधारणेच्या चळवळीत त्यांना एक महत्त्वाचं स्थान आहे. अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या तीन जानेवारी रोजी जयंतीनिमित्त आज शुक्रवार रोजी परभणी शहरातील वसमत रोड येथील सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृह येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक आयोजित करण्यात आली. तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून आज झालेल्या आढावा बैठकीत याबाबत नियोजन करण्यात आले. या आढावा बैठकीसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षणाची दारे खुले करून देणारी पहिली स्त्री शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्ती सावित्रीबाई फुले यांचा परभणी शहरामध्ये याच वर्षामध्ये पुतळा बसवण्यात येणार आहे. येत्या तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करायचं ठरलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जाणार आहे. त्यानंतर प्रबोधनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेतला जाणार आहे. तीन जानेवारीच्या दिवशी अभिवादन कार्यक्रम तर हा दिवसभर चालूच असेल, परंतु हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि त्यातल्या त्यात हा कार्यक्रम पूर्ण महिलांचा असेल. शहरातल्या संपूर्ण महिला भगिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील अशी व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणाहून मी सर्वांनाच आव्हान करतो की येत्या तीन जानेवारीला जो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे, त्यांच्यामुळे आज आपण आहोत. प्रत्येक महिला ज्या शिखरावर गेल्या त्या केवळ सावित्रीबाई फुलेंच्या संघर्षामुळे गेलेल्या आहेत. म्हणून प्रत्येक महिलेनी त्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहावं, कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
परभणी प्रतिनिधी राहुल धबाले, Loknayak news. Loknayak news.